हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
बोल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
राजा रामचंद्र भगवान की जय.
रामचंद्र भगवान की जय.
पवन सुत हनुमान की जय.
हनुमान की जय.
श्री गणेशाय नमः. श्री रघुनाथाय नमः. उल्लंघोनिया जाशी येत तरी मज होईल प्राणांत, तुझ कोपेल रघुनाथ उपेक्षिला भरत काय म्हणून.
हनुमंता, जर माझ्या रामाची वार्ता, माझ्या रामाची जर तू बातमी जर सांगणार गेला आणि मला जर उपेक्षा करून या ठिकाणाहून जर तू निघून गेला तर रामराया तुझ्यावर कोप केल्याशिवाय राहणार नाही, रामाला राग आल्याशिवाय राहणार नाही. पण देव देवाला जर राग आला तर आपलं काही शिल्लक राहणार नाही. म्हणून मला माझ्या रामाची वार्ता तू सांग असे भरतजी बोलू लागले.
तिकडे स्वामी शोभेल, इकडे माझा प्राण जाईल, उभय संकटी नशील, विश्वही बोल तुझ लावील.
हनुमंता, मी काय सांगायला ते ऐक म्हणले. माझा जर या ठिकाणी प्राण गेला, मी माझ्या प्राणाचा जर त्याग केला तर महाराज असताना सर्व विश्वामध्ये तुला महाराज असताना बोलल्याशिवाय राहणार नाही, तुला नावबोट ठेवल्याशिवाय राहणार नाही. रामाला राग येईल, कैकेयी मातेला राग येईल, अहो बऱ्याच जणांना असताना सगळ्या मानवाला तुला नावबोट ठेवतील अशा प्रकारचं बोलू लागले.
मनी निमंत्रून माझ द्यावा समाधान, ऐकून या कपिनंदन लोटांगण घालीत.
अहो महाराज असताना माझं समाधान करा म्हणले. घाली लोटांगण वंदिना चरण डोळ्यानं पाहिलं रूप तुझे भगवंता. म्हणजे लोटांगण महाराज घातलं कोण? भरतजीनं महाराज. का लोटांगण घातलं महाराज? रामाची कथा ऐकण्याकरता, रामाची वार्ता ऐकण्याकरता. आपल्याला महाराज असताना मंदिरामध्ये रामाची कथा ऐकण्याकरता यावं वाटत नाही. म्हणजे एवढं भरतजी माझे उल्हासित होते, कारण माझ्या रामाची मला वार्ता ऐकायचे, माझ्या रामाची मला कथा ऐकायचे असं त्या ठिकाणी बोलू लागले.
मज सांगता वृत्तांत विलंब लागो पाये येत, उदया येताची वास वद होईल घात सौमित्रा.
आता त्या ठिकाणी महाराज एवढं भरतजीचं बोलणं ऐकलं आणि या ठिकाणी मी जर महाराज या ठिकाणी रामाची वार्ता, रामाची बातमी, या ठिकाणी सगळी कथा जर सांगत बसलो तर महाराज सूर्य निघल आणि सूर्य जर निघाला तर महाराज लक्ष्मण वाचणार नाही, मग अनर्थ होईल. अशा प्रकार प्रकारचं कोणाला वाटू लागलं? हनुमंताला वाटू लागलं. काय करावं, कसं करावं असे कोण विचारामध्ये महाराज असणारे हनुमंतराय त्या ठिकाणी पडले होते.
ब्रह्मशक्ती मादारुण वरी पडता रवी किरण, सौमित्राचा जाईल प्राण, म्हणून त्वरेने जातसे.
हो, प्राण जातसे. आता महाराज असताना ब्रह्म नावाची शक्ती लक्ष्मणाला लागलेली आहे आणि महाराज असताना सूर्य निघाल्याबरोबर महाराज असताना लक्ष्मण वाचणार नाही अशा प्रकारचे महाराज, म्हणून मी असताना या औषधी घेऊन त्या ठिकाणी जात आहे असं त्या ठिकाणी हनुमंतराया बोलू लागले.
जरी प्रीती सौमित्राशी श्रीरामाचे पाहू इच्छिसी, तरी होऊ नको मजसी, औषधीशी नेऊ दे.
हो, नेऊ दे. अहो महाराज असताना अशा प्रकारचा भरतजी भरतजी काय सांगावं, या ठिकाणी महाराज असताना ना लक्ष्मणाला उठवण्याकरता मी या ठिकाणी औषधी नेत आहे आणि औषधीला नेण्याकरता तू आडो मला येऊ नको, कारण महाराज अनर्थ होईल अशा प्रकारचे कोण महाराज हनुमंतराय कोणला बोलू लागले? भरतजीला त्या ठिकाणी बोलू लागले.
तुझ माझे लोटांगण शीघ्र द्यावे आज्ञापन,
हो,
विलंबी होईल महाविघ्न, प्राण लक्ष्मण सोडिला.
मी तुझ्या पुढे लोटांगण घालत आहे, तुला मी शरण येत आहे, माझी एकच विनंती आहे, कारण महाराज असताना मला या ठिकाणी लवकरात लवकर जाणंही जाणं आहे, औषधी नेणंही नेणं आहे, कारण असताना औषधी नेल्याशिवाय लक्ष्मण उठणार नाही, म्हणून महाराज हनुमंतराया विनंती कोणला भरतजीला करू लागले.
ऐकता कपीची माता भरत क्रोधे वृत्तांत, हृदया येता भास्वत करीन घात तयाचा.
हो, अहो महाराज असताना अशा प्रकारचे आहे ना, एवढी जर मात भरतजीची असताना महाराज ऐकली तर महाराज सगळ्या तिन्ही माता असताना महाराज आकांत होईल, आपल्या प्राणाचा त्याग केल्याशिवाय राहणार नाही असं त्या ठिकाणी बोलू लागले.
वापसी रामाची आन वृत्तांत न सांगता संपूर्ण, तात्काळ माझा जाईल प्राण, अर्धक्षण न लागता.
न लागता अहो महाराज अर्धा क्षण लागू देणार नाही, माझ्या रामाची असताना आता असताना मला शपथ आहे, कारण असताना अशा प्रकारचे आहे ना मी तात्काळ या ठिकाणी प्राण त्यागल्याशिवाय राहत नाही असे भरतजी बोलू लागले.
एका बाजूनी जाताशी तुझ्या ते मारशी इतके सुख नव्हे श्रीरामाशी कपी जाणशी ते करी.
अहो महाराज, एवढं असताना अशा प्रकारचं आहे ना, रामाची जर कथा सांगण्यात गेले तर माझ्या प्राणाचा त्याग केल्याशिवाय राहणार नाही, सुख प्राप्त होणार नाही असं त्या ठिकाणी बोलू लागले.
आ ऐकू माझा जाईल प्राण जा माझा प्राण जाईल शत्रुघ्न तात्काळ करील घात तिघी माता त्वरित प्राणघात करीतील.
हो अहो महाराज, महाभरतजीचा प्राण गेलेला, शत्रुघ्नाचा प्राण जाईल, तिन्ही मातेचा प्राण जाईल, एवढा असताना हाकार होईल असं त्या ठिकाणी बोलू लागले.
ऐकून ऐकता कांत होईल व्यासमस्ता आसाध्य वृत्तांत न सांगता करशील घाता सर्वाच्या.
रामाची वार्ता जर सांगणार गेला तर महाराज हाका हाकार होईल, तिन्ही लोकांमध्ये हाकार झाल्याशिवाय राहणार नाही असं त्या ठिकाणी बोलू लागले.
पुंडलिक वरदे हरी श्री ज्ञानदेव तुकाराम
वाचक उज्ज्वलाताई पाटील आणि सूचक गंगाधर महाराज गिरी दापकेकर.
की जय.
चला लवकर, वेळ नाही, बराचसा वेळ झालेला आहे.
भगवान की.